इंडियन जो कोणी बाहेर राहतो त्यांच्या प्रत्येकाच्या मनात एकदा तरी असा विचार आलाच असेल, मला तर वाटतं की नाही का india ला जाऊन राहूया.
तर इथे खूप जास्त आपल्याला पूर्ण सॅलरीवर 30% असा टॅक्स इथे पे करावा लागतो.
हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत स्वीडनमध्ये आणि स्वीडनमधल्या डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो खरं तर मागच्या आठवड्यामध्ये मी एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओचा टॉपिक असा होता की भारतीय लोक जे भारताबाहेर राहत आहेत ते आता परत एकदा india ला जात आहेत, परत भारतामध्ये सेटल होत आहेत. तर त्याची काही कारणं मी तुमच्याबरोबर शेअर केलेली होती आणि तुम्हाला ती खूप जास्त आवडली. तुम्ही तो व्हिडिओ खूप छान प्रकारे रिस्पॉन्स दिला त्या व्हिडिओला आणि खूप छान छान कमेंट्स आले. आता कमेंट्स बद्दल तर मी बोलणारच आहे, पण आजचा व्हिडिओ हा त्याच टॉपिकचा सेकंड पार्ट असणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर अजून काही ॲडिशनल कारणं आहेत सो ती सगळी शेअर करणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये विक्रांत सुद्धा असणार आहेत, सो त्यांना पण आपण विचारूया की त्यांचा काय व्ह्यू आहे, भारतीय लोक परत एकदा भारतात सेटल होत आहेत ह्या मागची. सो चला आता पटकन व्हिडिओला स्टार्ट करूया. तर आता चला विक्रांतना आपण विचारूया की त्यांचा काय असा व्ह्यू आहे आणि कुठली कारणं आहेत अशी की जेणेकरून भारतीय लोक परत आता भारतात जातात आणि भारतात सेटल होत आहेत.
सो लास्ट व्हिडिओमध्ये शिवानी खूप छान एक्सप्लेन केलं की लोक का तिकडे सेटल होतात, india मध्ये का सेटल होतात आणि त्याची खूप छान छान कारणं सुद्धा शिवानीने सांगितली. तर त्यातच ॲडिशनल अशी थोडीफार कारणं मला सुद्धा वाटत आहेत की लोकांचं प्रमाण का वाढलंय, कारण का आधीपासूनच लोक ये जा करतायत, जेवढी लोक जात होती तेवढीच लोक पुन्हा येत सुद्धा होती. पण आता ह्या 2023-24च्या दरम्यान खूप जास्त लोकसंख्या अशी आहे NRIंची जी india मध्ये सेटल होत आहेत ते. सो सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे इथले टॅक्स जे की खूप जास्त हायर आहेत, ऑलमोस्ट 30%, कधी कधी काही कंट्रीमध्ये 40% सुद्धा टॅक्स इथे आपल्याला पे करावा लागतो. आणि सॅलरीमधनं पूर्ण तो 30% 40% आपला जो भाग आहे तो पूर्ण टॅक्समध्येच गव्हर्नमेंटला आपल्याला डायरेक्ट सॅलरीमधनं कट होतो. आणि india मध्ये जो आपली टॅक्स सिस्टीम आहे ती थोडीशी इकडच्यापेक्षा बरी आहे असे आपण म्हणू शकतो, कारण का बरेचसे वेगवेगळे स्लॅब्स आपल्याला तिथे अवेलेबल होतात. जसं की 2.5 लाखाच्या पुढेच आपल्याला टॅक्स आहे. आता तर 5 लाखाच्या पुढे टॅक्स केलेला आहे नवीन सिस्टीमनुसार. सो 5 लाख, नंतर 7 लाख आणि नंतर मग 10 लाखाच्या पुढे 30%. सो ते कम्पेअर केलं तर इथे खूप जास्त आपल्याला पूर्ण सॅलरीवर 30% असा टॅक्स इथे पे करावा लागतो आणि ती अमाऊंट खूप जास्त मोठी आहे. सो त्यामुळे तेही एक रिझन महत्त्वाचं असं मला वाटतं की लोक जात आहेत. आणि अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे india मध्ये मिळणारी हाय सॅलरी. सो आता india मध्ये सुद्धा खूप हायर अशी सॅलरी लोकांना मिळते आणि ऑब्व्हियसली स्किल्स लोकांनी खूप जास्त डेव्हलप केलेले आहेत, त्यामुळे लोकांना खूप हायर अशी सॅलरी सुद्धा मिळते. आणि india सुद्धा हळूहळू बऱ्याच क्षेत्रामध्ये, म्हणजे IT असेल किंवा रिटेल क्षेत्र असेल किंवा अजून काही मॅन्युफॅक्चरिंगचं सेक्टर असेल, सगळ्याच क्षेत्रामध्ये प्रगती करत आहे. मग तेही एक रिझन असू शकतं की इकडे जास्त एक्सपेन्सेस जास्त आहे आणि जरी सॅलरी जरी जास्त असेल तरी एक्सपेन्सेस जास्त आहे. तेच india मध्ये गेले तर सॅलरी जास्त आणि त्याप्रमाणे एक्सपेन्सेस थोडेसे कमी आहेत.
त्या प्रमाणात थोडंफार, हां, थोडेफार कमी आहेत, कारण महागाई तर सगळीकडेच आहे.
सो हां, सगळीकडेच वाढली आहे, पण तरी त्या ॲज कम्पेअर टू अब्रॉड india मध्ये नक्कीच एक्सपेन्सेस कमी आहे. कारण की इथेच आपण बघू शकतो की रेंट इथे कमीत कमी 1 लाखापर्यंत असतंच. तर हे जर आपण तिकडे बघितलं तर साधारण 30,000पर्यंत एकदम लक्झरियस असं अपार्टमेंट, 2-3 BHK apartment आपल्याला आरामात तिकडे रेंटवर मिळू शकतो. तो अजून सेकंड पॉईंट असं मला वाटतं की मेडिकल सिस्टीम इथली. सो मेडिकल सिस्टीम खूप छान आहे तशी तर इथे. असं आपल्याला नेहमीच ऐकायला मिळते की मेडिकल सिस्टीम खूप स्ट्रॉंग आहे आणि india मध्ये सुद्धा आपण इकडचे जे टेक्नॉलॉजी असेल, मशीन्स असतील, ते सगळे आपण इम्पोर्ट एक्सपोर्ट करतो. आणि पण जेव्हा खरं रियालिटी जी इथे जी आहे ते आपल्याला असं दिसतं की खूप वेटिंग खूप जास्त आहे.
आणि आपल्याकडे कसं india मध्ये जर आपल्याला साधं सर्दी खोकला जरी झाला तरी आपण डायरेक्टली दवाखान्यात जाऊ शकतो, कुठल्या अपॉइंटमेंटची गरज नसते आपल्याला, काही नसतं.
हो हो
डायरेक्टली आपण जाऊन आपण औषधं वगैरे इंजेक्शन लगेच घेऊन पण येऊ शकतो आणि लगेच बरं पण होतं. पण इथे कसं आहे, इथे ते लोक म्हणतात की तुमचं तुम्हीच घरी बरं व्हा. आणि ही सिस्टीम खरं तर मला पहिल्यापासूनच इथली आवडत नाही अजिबात. आणि मला वाटतं मेडिकल सिस्टीम हा एक खूप मोठा कारण आहे की भारतीय लोक आता परत भारतात जात आहेत, कारण तिथली मेडिकल सिस्टीम खरं तर चांगली आहे असं आता म्हणावं लागेल. आणि तेच मला वाटतं की बाकी जे आपले पॅरेंट्स पण असतात ते पण एजेड असतात, त्यांचे काही इश्यूज असतात, मेडिकल इश्यूज असतात, सो ते इथे लगेचच सॉल्व्ह होतील असं वाटत नाही, बरोबर ना?
हो हो बरोबर, अगदी बरोबर.
इंडियन जो कोणी बाहेर राहतो त्यांच्या प्रत्येकाच्या मनात एकदा तरी असा विचार आलाच असेल, मला तर वाटतं की नाही का india ला जाऊन राहूया. कारण आणि हे विचार कधी येतात माहिती का, जेव्हा वेदर चेंज होतं. इथे खूप महिने, मला वाटतं 9 महिने तरी थंडी असते आणि इथे इतकी एक्स्ट्रीम थंडी असते, त्याच्यामुळं प्रत्येकाच्या मनात असा विचार येतच असणार इंडियन्सच्या की आपण आपल्या भारतात परत जाऊया आणि तिथेच सेटल होऊया, बरोबर की नाही? आणि जे कोणी बाहेरच्या देशात राहत असतील, तुम्ही जर या पॉईंटवर ॲग्री करत असाल तर कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला असं वाटतं का, किंवा तुम्हाला कधीतरी एकदा असा विचार आला का की आपण india ला जाऊन सेटल व्हावं, आणि असा विचार आला असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
आणि आता शिवानी बोलता बोलताच मला एक अजून एक कारण एक आठवलं, ते म्हणजे सोशल मीडिया. आजकालचा सोशल मीडिया आपण एवढा फॉलो करतो, एवढा बघतो आणि त्यामुळे बरेचसे आपले फ्रेंड्स असतील, फॅमिली मेंबर्स असतील, ते इकडे तिकडे छान छान प्लेसेस फिरतात, तेव्हा आपण इथे थंडीमध्ये <laughs> घरात बसलेलो असतो किंवा काही असेल किंवा छान छान पदार्थ त्यांना खायला हॉटेल्स, <laughs> मिसळ, वडापाव असे बरेच सारे.
हॉटेलमध्ये जाऊन खातात.
आणि हे सोशल मीडियावर, रील्सवर आपण सतत बघत असतो आणि त्यामुळे अजून इच्छा होते आपल्याला की जायची.
त्यामुळे अजूनच इच्छा होते ना.
ती एक गोष्ट आहे.
विक्रांतने तर तुम्हाला बरीचशी कारणं अशी सांगितली आणि मला खरं तर अजून एक कारण इथे सांगावं असं वाटतं, ते म्हणजे की इथली लँग्वेज. आणि युरोपमध्ये स्पेशल म्हणजे अब्रॉडमध्ये बऱ्याचशा लँग्वेजेस वेगवेगळ्या बोलल्या जातात. स्पेशली युरोपमध्ये पण खूप वेगवेगळ्या लँग्वेज बोलल्या जातात. जसं की स्वीडनमध्ये स्वीडिश असेल, त्याच्यानंतर जर्मनची भाषा वेगळी आहे, फ्रान्सची भाषा वेगळी आहे, परत भरपूर साऱ्या डच लँग्वेज एक वेगळी आहे. सो खूप साऱ्या अशा लँग्वेजेस इथे बोलल्या जातात. आणि मला असं वाटतं की जर आपल्या डोक्यात असं आहे की नाही बाबा आपल्याला इथे सेटल व्हायचंच नाही, आपल्याला भारतातच सेटल व्हायचं आहे, तर मला असं वाटतं की इथली लँग्वेजचा खूप जास्त मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे लँग्वेज हा सुद्धा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे इथे. आणि ह्या कारणामुळे सुद्धा मला वाटतं भरपूर सारे लोक भारतामध्ये सेटल होत असतील. बऱ्याचशा कमेंट्स खरं तर मला अशा आल्या होत्या की तुम्ही भारतात येऊ नका, इथे छान सेटल झालेला आहात तर इथेच राहा आणि इथलं आयुष्य छान आहे, तर तुम्ही भारतामध्ये येऊ नका, अशा बऱ्याचशा कमेंट आल्या होत्या. बऱ्याच जणांच्या मला कमेंट्स अशा सुद्धा होत्या की तुम्ही भारतामध्ये या, भारतामध्ये पण आता खूप छान छान सुखसुविधा आलेल्या आहेत, भारत पण आता छान डेव्हलप होत आहे आणि तुम्ही भारतात या, तुमचं स्वागत आहे भारतामध्ये. सो खूप छान छान अशा कमेंट सुद्धा आलेल्या आहेत आणि छान वाटलं मला हे या सगळ्या कमेंट वाचून. तर खरं तर प्रत्येकाला मला कमेंटला रिप्लाय द्यायला जमलेलं नाहीये, पण हळूहळू जसं मला वेळ मिळेल तसं तसं मी तुम्हाला रिप्लाय देईल सगळ्या कमेंटला. सो चला, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.